फ्रायडे आणि माझी सकाळची सुरुवात ऑफिसच्या कॉलनेच होते. तो कॉल झाला आणि आईंनी माझ्यासाठी उत्तप्पा बनवून दिलेला. युगने त्याचा तर डोसा खाल्ला नाही, पण मग आईंनी मला आणून दिलं तर त्याला खायचं होतं. मी त्याला खाऊ घालत होते, पण त्याला मला नव्हतं खाऊ घालायचं, त्याला त्याच्या बाबालाच खाऊ घालायचं होतं. अशी मजा मस्ती करत बाबा ऑफिसला निघाला. त्यानंतरचं दुपारून युगचं एक पार्सल आलेलं, जे की होतं आजी ऑफिशियलचं. तर त्याचे काही प्रोटीन लाडू, dry fruit mix powder, राजगिरा मिक्स असं काही आलेलं. तर त्याचा डिटेल रिव्ह्यू मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. पण इकडे युग आजीला म्हणत होता, आजी दे मला लाडू. त्याने तो टेस्ट केला. ऑफिसची कामं आवरली आणि आम्ही निघालो मूवी बघण्यासाठी. तर आमच्या नवऱ्यांना काही इंटरेस्ट नव्हता तो मूवी बघण्यामध्ये. मग आमची गर्ल्स मूवी नाईट होती आज. तर आम्ही वेळेवरती निघालो. खूप ट्रॅफिक लागलं आम्हाला, पण 6:30चा शो होता आणि आम्ही 6:15ला पोचलो. मला राष्ट्रगीत मिस करायला बिलकुल पण आवडत नाही. आम्ही आलो होतो फिनिक्स मॉलला, आयनॉक्सला. मूवी स्टार्ट झाला आणि आमच्या मुलींची खूप इच्छा होती की आपण येऊ मूवी बघायला. तर मूवी ठीक आहे, वन टाईम वॉच आहे. आता तर लग्न झाले आहेत, बाळं झाली आहेत, रडू वगैरे तर असं काही आलं नाही जे रील्समध्ये सुरू आहे. ब्रेकमध्ये आम्ही पॉपकॉर्न घेतले. मूवीचा शेवट झाला आणि आम्ही घरी यायला निघालो. येत येत आम्हाला 10:30 वाजले होते आणि इकडे आमचे नवरे पोरांना घेऊन एकाच ठिकाणी खेळत होते. त्यानंतर आम्ही काहीतरी ऑर्डर करणार होतो, पण आईंचं असं झालं की नाही, मी पटकन थालीपीठ बनवते. त्यांनी आमच्यासाठी गरम गरम थालीपीठ बनवले, ते सगळ्यांनी आम्ही खाल्ले आणि दिवसाचा छान असा शेवट झाला. आणि इकडे युग आता मला भूक लागली की बेडकडे घेऊन जातो आणि सांगतो की मला झोप आली आहे. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.